विरारमध्ये नाताळ सणाची धामधूम पाहायला मिळालेली आहे. विरार पूर्वेच्या डॉन बॉस्को या चर्चमध्ये मध्यरात्री 12 वाजता मिसा पार पडल्यानंतर ख्रिस्ती बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा देत नाताळाचा सण साजरी केलेला आहे. परिसरात जर बघितलं तर रंगीबिरंगी लाइटिंग, त्याचबरोबर घरी गोडधोड आणि पाहुणे रावण्यांच्या भेटीगाठी आणि एकमेकास दिलेल्या शुभेच्छा यामुळे डॉन बॉस्को चर्च हा पूर्णतः फुलून गेल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. लहान मुलं, वयोवृद्ध नागरिक, त्याचबरोबर सर्व जे आहेत परिसरातील नागरिक एकत्र येऊन यंदाच्या वर्षी नाताळ सण हा अतिशय आनंदीमय वातावरणामध्ये साजरी करत असताना या ठिकाणी दिसून आलेला आहे. आणि मध्यरात्री 12 वाजता मिसा संपल्यानंतर सर्वत्र ज्या ख्रिस्ती बांधवांनी एकमेकास शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत आणि अतिशय उत्साहामध्ये वसई विरार नालासोपारा या परिसरामध्ये सर्व चर्चवरती आणि नागरिकांच्या घरांवरती एक रंगीबिरंगी रोषणाई असते आणि त्या रोषणाईने वसई तालुका हा पूर्णतः उज्ज्वल आपल्याला पाहायला मिळत असतो. आणि या सणाची वाट जे आहे ते उत्साहामध्ये पाहत असतात आणि मागच्या 2 ते 2.5 महिन्यापासून या सणाची तयारी जी आहे ही प्रत्येक घरामध्ये, चर्चमध्ये केली जाते आणि त्यातच नागरिक सर्व आनंदीमय वातावरणामध्ये Christmasचा आणि नाताळाचा सण उत्साहात साजरी करत असताना आपल्याला या सर्व प्रेयर आणि त्यानंतर कॅरल सिंगिंग अतिशय आनंदीमय वातावरणामध्ये हा सण वसई तालुक्यामध्ये पार पडलेला आहे.
दरवर्षीपेक्षा यावर्षी जेजूचा जन्माचा दिवस एकदम खुशीने आचरण होतोय. लोकांनी संध्याकाळी 8 वाजेपर्यंत यायला लागलेले आहेत प्रार्थनेसाठी. अजून लोकांनी भरलेले, ग्राउंडमध्ये लोक भरलेले आहेत. गेल्या वर्षी यावर्षी जास्त आहेत. आणि आजचा दिवस एक आनंदाचा दिवस आहे की असं आहे की घरात सगळ्या घरात गोड बनतोय, सगळ्या घरात एकमेका भेटायला जातात आणि आता मोबाईलवर सगळ्यांनी आनंदाचा दिवस विश करायला लागलेत की मेरी Christmas करून मोबाईलवरती मेसेज यायला लागलेत एकदम.
तुम्ही प्रत्यक्षात भेटून सगळ्यांशी भेटतायत, कसं वाटतंय?
आम्हाला एकदम आनंद वाटतोय. कसं दरवर्षी एक आम्ही हा सणासाठी वाट बघतोय की स्पेशली हा एक सण आहे आमच्यासाठी, ख्रिस्ती बांधवांसाठी, की जीजसचा जन्माचा दिवस आचरण करायचं.
कशा पद्धतीच्या तयारी आहे, कशा पद्धतीने?
घरात लाइटिंग केलेले आहे, सगळ्यांच्या घरी लाइटिंग आहेत, स्टार लावलेले आहेत. स्पेशली आमच्या स्टार लावतात. तसेच आमच्या देवळामध्ये सगळ्या देवळात स्टार लावून डेकोरेशन केलेले आहेत.
आमचं देव सजीवन नाही झाला, मरून ते गेले, आता अजून जिवंत आहे हे आम्ही असं आणि वर्ल्डमध्ये टॉप रिलिजन आहे. प्रोटेस्टंट, ख्रिश्चियन सगळे आहेत अलग अलग. मुसलमान पण मानतात त्याला, कोरानात आहे. हिंदूमध्ये पण आहे, त्रैक्य आहे, ब्रह्मा विष्णू शिवा, हं? तेच आमचं पण Father, Son and Holy Spirit आहे. सगळ्या रिलिजन मध्ये काय आहे आणि सगळ्यांना वाचवायला आला, 8.5 बिलियन लोकांना, आम्हालाच नाही. ओके, गरिबांना काय दिलं, भुक्याला दिलं, तरस्याला दिलं, असं बोलतो तो, मलाच दिलं समज.
कोण सिख आहे, कोण बेघर आहे, त्यांचं काम कर, मग माझं काम करणार. म्हणून आम्ही चॅरिटी करतात. म्हणून सांता क्लॉज येतो, सगळ्यांना गिफ्ट देतो. <laughs> Okay, thank you.
सर्व सर्व बंधू भगिनींना या नाताळ सणाच्या शुभेच्छा देते. आज जगाचा तारणहार जगती आलेला आहे सर्वांचं तारणहार करण्याकरिता आणि या येशू ख्रिस्ताच्या जन्माने आज संपूर्ण जगात सगळीकडेच आनंदी आनंद, उत्साह आणि सगळ्यांच्या मनामनात अगदी आनंदाच्या भावना दाटून आलेल्या आहेत. असा हा Christmas च्या सणाच्या दिवशी मी पुन्हा एकदा सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा देते. Merry Christmas.
सर्वांना सर्वात पहिले मेरी Christmas, हॅपी Christmas. आणि नाताळाचा हा सण फक्त कॅथलिक लोकांसाठी नाही आहे, हा सर्वांसाठी आहे जे जीजसमध्ये बिलीव्ह करतात आणि चांगल्या मार्गावर चालण्याचा ज्यांचा उद्देश आहे. जसं मी माझ्याबद्दल बोलेन, मी हिंदू आहे, मी कॅथलिकशी लग्न केलंय, पण इथे सर्व धर्म समभाव आहेत. जे पण ओपन माइंडेडनी येतात, जे जीजसमध्ये बिलीव्ह करतात, ते येऊ शकतात, ते प्रे करू शकतात आणि Christmas सेलिब्रेशन करू शकतात. Christmas हा फक्त कॅथलिक सण नाही आहे, हा सर्वांसाठी एक मेसेज आहे की जीजस आहे आणि ते आपल्या बरोबर आहे आणि चांगल्या मार्गावर चालण्यासाठी ते आपल्याला प्रेरित करतात.
कसं वाटतंय, आज तुम्ही कशा पद्धतीची तयारी केली, घरी गोडधोड बनले?
गोडधोड तर बनवलेलं नाहीये, कारण आता जास्त विकत घेतो आपण, पण घर सजवलं आहे आणि सुंदर प्रकारे Christmas ट्री आणि क्रिब तयार केलेला आहे. Welcome आहे फॅमिली मेंबर्स आणि फ्रेंड्ससाठी आणि आम्ही पण भेटायला जाणारे लोकांना बाहेर. तर अशा पद्धतीने आम्ही नाताळ हा साजरा करणार आहे.
संदीप गायकवाड, APS Marathi, Virar.